व्हिडिओ कॉल वगैरे.
बसलो आम्ही वाट बघत गाडीची. कल बघितलं ना, अजिबातच गर्दी नाही आज दुपारच्या वेळेला. Hello guys, welcome back to Priyurom_Vlogs. आणि आज आताचे वाजलेले आहेत 1 दुपारचे. आणि मी मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ओम कुठे आहे, तर ओम दिसला नाही व्लॉगमध्ये. तर ओम आता गेलेला होता त्याच्या आजीकडे जळगावला, माझ्या आईबाबांकडे. आणि आता मी देखील आज जाणार आहे त्याला भेटायला. आणि त्यानंतर बघू, म्हणजे माझं जसं काम असेल त्या हिशोबाने मी परत येणार. तो लेट येईल थोडा, तोपर्यंत मी त्याला भेटायला जाते आता. तर आता जस्ट 4 वाजताची माझी गाडी आहे, ट्रेन आहे. तर मी आता जेवण वगैरे करते आणि मे बी 2:44ची लोकल आहे इथून, ती पकडून मी कल्याणला जाणार आहे. ठीक आहे, तर आता आवरते मी सगळं, मग बोलते. मी निघाली आता. 2:44ची लोकल आहे आणि मला कल्याणला जायचं आहे. थोडं लेटच झालेलं आहे, बघायला I hope so आता ती वेळ भेटते का. ओमचे पप्पा तिथे कल्याणला पोचले आहेत, त्यामुळे बघते आता भेटते का काय करतात. ठीक आहे, आणि स्टेशनवरती पोहोचले. अजून तर काही लोकल नाही आलेली. 2:44ची आहे, आता वाजले 2:30, अजून तर काही लोकल नाही आलेली. येईलच आता थोड्या वेळात. ठीक आहे, माय फर्स्ट क्लास, माझं फर्स्ट क्लास पुढे आहे, त्याच्यामुळे मी फर्स्ट क्लासच्या ठिकाणी जाईल. जस्ट नाव इथं पोहोचली आहे, येईलच लोकल आता थोडा वेळ. आणि here is first class. आणि फायनली गाडीत बसलेली आहे लोकलमध्ये. 2:44ची लोकल आहे. दुपारी काहीच गर्दी नाही आहे. जेव्हा आपण सकाळी येतो ना तेव्हा इतका रश असतो, इतका रश असतो की तुम्हाला उभं राहायला पण जमत नाही. पण आज बसायला मला सीट मिळालं आहे, सो I am very happy. आणि I hope so आता ही टायमावरती निघते आहे. बघा तुम्ही, गाडीत अजिबातच कोणतीच गर्दी नाही.
बघितलं ना, अजिबातच गर्दी नाही आज दुपारच्या वेळेला. मला असं वाटत होतं की आज निघते की नाही गाडी, पण फायनली निघालेली आहे. कारण 10 मिनटं 2:54 झाले, 2:56 झाले तरी निघायचं नाव घेत नव्हती, पण शेवटी निघाली आहे आणि होप सो आता वेळेवरती पोहोचली आहे. ओमचे पप्पा आहे ना, तेव्हापासूनच तिथे येऊन बसलेले आहेत. एक सव्वा तास झाले येऊन बसले. ते म्हणत होते की घरात यायचं, परत उशीर होऊन जायचं सगळ्या गोष्टींना, त्याच्यामुळे मी काही घरी येत नाही. बघू कसं आपण बघूया आपण. खूप दिवसांनी विंडो सीट घेतलाय. तर अरे अरे अरे
कसं काय कॅमेरा धरलाय.
अरे, हे मी पोचलेली कल्याण स्टेशनला आणि हे मला घ्यायला आले होते, म्हणजे सोडवायला आले होते.
पोचवायला सोडायला आले होते.
वॉटेवर, त्यांच्या मनात आता आनंद मावत नाहीये, बायकोला पोहोचवतायत आता. बरी ना कटकट आता. आणि बघा बघा केवढी खुशी आहे ना, खुशी बरं असतं. घरी राहिली की नुसते किटकिट करते, पोलीस का चेक करताय.
15066 down Panvel Gorakhpur express आपल्या पुनर्नियोजित वेळ आज संध्याकाळी 5
चैन घेतली आता फोनवर.
ठीक आहे, आता येईलच थोड्या वेळात गाडी, म्हणून बसले तिच्यात.
वाजून 35 मिनिटांनी अपेक्षित आहे. 15066 down Panvel Gorakhpur express अपने पुनर्निर्धारित समय आज शाम के 5:35।
खुशी होते ना.
व्हिडिओ कॉल वगैरे.
बसलोय आम्ही वाट बघत गाडीची, गप्पा मारत. गाडीची वाट बघतोय ना, कशाची वाट बघताय मग?
ट्रेनची.
गाडी आणि ट्रेन वेगळी असते का? काय असतं? <laughs>
अरे बॅटरी लो.
आता लावेल मी ट्रेन मध्ये वरती बसून.
हा.
अप्पर भरते ना माझा.
हो.
हा बस मग. यही वो मोमेंट होता है जहाँ पे आपको बातें करने को मिलता है.
हो.
और घरी कुठे टाइम भेटतोय बोलायला.
त्याला म्हणा गाडी इंडिकेटर वरती लाव बाबा पहिला.
3 वाजून 24 मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर येत आहे.
लोकल सेवाग्राम एक्सप्रेस आहे, अजून पण 3:55ची गाडी.
3:24 की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक 3 पर आ रही है.
बोला ना काहीतरी. त्यांना आनंद होतोय, जाऊ दे, त्यांना आनंदाच्या भरात शब्द फुटत नाही तोंडातून. त्यांना मित्र पण चिडवत होते ना हो तुमचे?
<laughs>
हं? काय हो?
ऑफिस.
ऑफिस मधले.
आली काय ट्रेन आली?
आसनगाव.
अरे लोकल आहे, लोकल आहे, नाही तर लोकलमध्ये चढायला आसनगावला जाणार. लोकल आली, लोकल आली. तर इथे मी ट्रेन घेतलेली आहे आणि सीट माझं 67 आहे. 60 उलटं दिसतंय ते. 67 seat and train is very nice here. आणि इथे मला या दोन फ्रेंड्स पण भेटलेल्या आहेत, अशा मला फ्रेंड्स भेटलेल्या आहेत. अँड I hope so की बोर नाही होणार आता, पण मोबाईलची चार्जिंग माझी आता टिकली पाहिजे शेवटपर्यंत. ठीक आहे, दाखवते मी तुम्हाला अधूनमधून सगळ्यांना. छानपैकी झोप ताणून झालेली आहे आणि वडापावसुद्धा खाल्ला इगतपुरीचा. तर चहा घेणार होते तेवढ्यात तो निघून गेला. इगतपुरी स्टेशनच गेला. असं म्हणतात की इगतपुरीचा वडापाव चांगला असतो, पण यार आपला मुंबईचा टिटवाळ्याचा वडापाव म्हणजे एकदम खतरनाक. ते काय जाऊ दे आता, आडला हरी आणि जाऊ द्या आता, जे काही असेल ते म्हणून तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, बघते मी आता चहा वगैरे येतोय का, चहा घेऊया मस्तपैकी. कल अच्छा आहे, चांगला आहे इथे, म्हणजे ट्रेन तर खूप छान आहे सेवाग्राम. वाजलेत रात्रीचे 8:30. गेस गाडी खूपच जास्त लेट आहे. काय माहिती, खूप थंडी वाजते. AC वगैरे चालू आहे. 9:30चा टायमिंग आहे ट्रेनचा. माहित नाही आता कुठपर्यंत आली. And finally I have landed on Jalgaon station. तर आता हे पप्पा मला घ्यायला आलेले आहेत. आता बघते मी टू व्हीलर नाही तर ऑटो बघूया.
तर तुला इकडे पाय ठेवायला लागेल.
After a long time two wheeler छान वाटतं असं. खूप दिवसांनी आता मी आलेली आहे आणि जळगावच्या आता पोचून फिरते. मस्त आहे. आपली माती, आपली माणसं. चलो आलो बापले. ए, कोणाची वाट बघतो रे बेटा तू? कोणाची वाट बघत होता बेटा? हा?
कोणाची वाट बघत होता बेटा?
कोणाची वाट बघतोय तू? बापरे, टोपी पण घातली गेली.
विसरला तू? विसरला?
Mummy, mummy.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे रे? अरे.
मला इतका आनंद, मम्मी येणार आहे, मम्मी येणार.
अरे बापरे.
मम्मी.
मला वाटलं मधली बॅग आणली तू.
कोणती? तर आता मी इथे आलेली होते. तुम्ही सगळ्यांनी तर ओमची रिॲक्शन पाहिलेलीच होती की मी एंट्री झाल्याबरोबर आता ओम कसा होता ते. त्याला एकदम न्यू वाटत होतं, खूप दिवसांनी भेटले, त्याच्यामुळे थोडासा emotional पण झाला होता. पण नंतर तो झाला बऱ्यापैकी, म्हणजे माझ्याजवळ आला, मला मम्मी वगैरे बोलला, असं थोडं थोडं रडायला येत होतं त्याला. पण नंतर मग जेवण वगैरे केलं. माझ्या आईने छान चहा वगैरे केला होता. भेंडीची भाजी पोळी मी छान मस्तपैकी हाणलेली आहे. आणि थोड्या वेळाने लगेचच ओम झोपला, कारण त्याची ऑलरेडी झोपण्याची वेळ झालेली होती, तर तो लगेचच झोपला. तर आता मी सुद्धा झोपायला जाते, कारण आज ट्रॅव्हल करून आणि गाडी लेट होती, त्याच्यामुळे मला जाम थकायला आला. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.